ओके, आता मी काही स्पर्धकांची नावं घेते, तर यांच्याबद्दल तुला काय वाटतंय ते सांगशील एका लाईनमध्ये.
हं, हं.
डीपी धनंजय दादा.
डीपी लाईक ठीक आहे. डीपीला कधी गेम समजतं, कधी नाही समजत. तो तो स्वतःमध्ये खूप कन्फ्यूज आहे की खेळू या नाही खेळू, तसा आहे त्याचा.
जान्हवी.
जान्हवी पण जान्हवी खूप कन्फ्यूज आहे. जान्हवीला कधी-कधी असं वाटतं की मी शोसाठी खूप काय करू, पण कधी-कधी त्याला असं वाटतं की यार माझी डिसरिस्पेक्ट होणार आहे, सेल्फ रिस्पेक्ट पण माझी आहे, तर ते मला बाहेर काम पण करायचं आहे. तिला असं वाटतंय की ती ॲग्रेशन दाखवून या काही उलटे-फुलटे गोष्टी करूनच शोला TRP देऊ शकते. पण तसं नाही आहे. तिची रिअल पर्सनॅलिटी खूप चांगली आहे. तर ती मला असं वाटतं तिने रिअलच दाखवायला पाहिजे. तो राग अँड ऑल तो जर ती शोसाठी करते या शोसाठी ती ॲक्टिंग करते, तर ॲक्टिंगला साईडला ठेवून जर तिने तिची रिअल पर्सनॅलिटी दाखवली ना, तर ती पण लोकांना खूप आवडणार.
अंकिता.
अंकिता लाईक अंकिताचा काही गेम नाही, बस धक्के मार-मार के चल रहे तो चल रहे तसा आहे तिचा, की ठीक आहे. तुम्हाला पण माहिती आहे की त्याला एक संधी भेटलेली आहे. ती एविक्ट झाली होती, त्याच्यानंतर तिला एक संधी भेटली. त्याच्यानंतर पण ती सॉफ्ट आहे. कधी ते मुद्दे असं घेऊन येत नाही समोर की बाबा हा माझा मुद्दा आहे या मला याच्यावरती काय बोलायचं आहे, याच्यावरती भांडायचं आहे, याच्यावरती काही ठाम ठेवायचं आहे. ते तसं नाही आहे. फक्त आता एंडिंगपर्यंत आले तर तिने असं ठेवलेलं आहे की आता भगवान भरोसे, जसं चाललंय तसं चालू द्या.
पॅडी दादा.
पॅडी दादा कन्फ्यूज आहे. पॅडी दादा पण खूप सॉफ्ट झालेला आहे आणि घरामध्ये मेंटली खूप स्ट्रॉंग पाहिजे. पॅडी दादा पण तसंच चालू आहे की जसं चालू आहे तसंच चालू ठेवा. उगीचच कोणासोबत भांडणं करायचं नाही, उगीचच कोणत्याही मुद्द्यावरती घुसायचं नाही, बोलायचं नाही, असंच आहे त्यांचं.
वर्षाताई.
वर्षाताई खूप स्मार्ट आहे आणि वर्षाताई मी तुम्हाला सांगणार, वर्षाताई असे आहेत ना, की एक 14 24-25 साल की लडकी होती ना चंचल और फुर्तीली, तसे आत्ता पण ते स्वतःला मतलब समजते वो खुद को वैसे आणि ते तसे आहे पण त्यांच्यामध्ये खूप फुर्ती आहे आणि खूप स्मार्ट आहे ते आणि आत्तापर्यंत ते इंडिव्हिज्युअलच खेळत आहे आणि चांगलं पण वाटतंय मला की इतके वर्षानंतर ते असे आहात आणि असे खेळतात. त्यांना माहीत आहे कोणाला चांगला बोलायचं आणि कोणाला वाईट बोलायचं ते बघूनच सांगतात. फेक नाही सांगणार तुम्हाला कधी ते.
अभिजित.
अभिजित तर अभिजित का मला इतका एफर्ट दिसले नाही, कारण तुम्हाला सगळ्यांनी तुम्ही बघितलंय पूर्ण शो, कोणत्याही मुद्द्यामध्ये अभिजित दिसला नाही. मला तर नाही दिसला घरामध्ये की कोणत्याही मुद्द्यामध्ये तो येऊन सांगितलं की बाबा हे चुकीचं आहे या हे वाईट आहे. तो शांत राहतो. हां, हां, हां. सबकी हाँ में हाँ मिलाता है. एक त्याला असंच आहे की ठीक है, अभी सबसे अच्छे से रह के ही चलना है. तो उसको सबसे अच्छा ही रहना है. फक्त मीच होतो की मी जाऊनच त्याला लाईक करत होतो जे काही. माझ्यानंतर कोणासोबत असं तो भांडणं केलंय, कोणासोबत क्रॉस झालेला मला नाही माहीत.
सूरज.
सूरज खूप चांगला आहे, मनापासून खूप चांगला आहे तो आणि तो एकदम क्लीन आहे पाण्यासारखा. त्याला माहीत नाही की काय करायचं, काय बोलायचं. त्याला जो जो चांगला वाटतं जो त्याच्या तोंडात येतोय तो तो बोलतोय आणि खूप चांगला मुलगा आहे.
आणि मला असं ते ते चांगलं त्याचा पाण्यासारखं वागणंच लोकांना महाराष्ट्राला आवडतंय, तर ते खूप चांगलं आहे. तर तसंच पुढे पण त्यांनी राहावं तर चांगलं आहे त्याच्यासाठी.
निक्की.
निक्की तो जान है, उसमें जान अटकी है. वो बहुत लाईक चांगली व्यक्ती आहे आणि तिला स्मार्ट आहे, स्ट्रॉंग आहे आणि कोणाला घाबरत नाही ती. कोणीही असू द्या, खूप समोर कोणताही व्यक्ती येऊ द्या, जसं मिस्टर युनिवर्स, मिस्टर एशिया आले होते, तर लोकांनी त्यांना बघून घाबरले होते सगळे लोक, पण तिने त्यांच्यासमोर पण स्वतःचा स्टँड ठेवला आणि बोलती ती फडफड फडफड तोंडावर बोलते. मुफट आहे, जे काय आहे ते तोंडावर आहे, मनात ठेवत नाही ती.
Thank you.
Thank you so much.